मध्य रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेच्या कामात अडथळा ठरत असलेल्या Kharegaon Railway उड्डाणपुलाच्या उद्घाटनाला अजूनही मुहूर्त मिळत नाहीये. या पुलाचं उद्घाटन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल असं शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलं. मात्र पालकमंत्री एकनाथ शिंदे कोरोनाबाधित झाल्यानं उद्घाटन रखडलंय. दुसरीकडे मंत्री जयंत पाटील या पुलाचं उद्घाटन करणार असंही सांगण्यात आलं, मात्र तेही झालं नाही. त्यामुळे इतकी वर्ष होऊन सुद्धा कळवेकरांना हा उड्डाणपूल वापरता येत नाहीये. त्यामुळे राजकारण्यांना लवकरात लवकर वेळ मिळो अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
कळवा येथील खारेगाव पुलाचं उद्घाटन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल असं शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि महापौर नरेश म्हस्के यांनी सांगितलं होतं. मात्र पहिला आठवडा उलटून गेला तरी देखील या पुलाचं उद्घाटन मात्र झालं नाही. याला कारण म्हणजे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होईल असं शिवसेनेने सांगितलं होतं. मात्र पालकमंत्री हे कोरोना पॉझिटिव्ह झाले होते, त्यामुळे कदाचित या रेल्वे पुलाचं उद्घाटन जे आहे ते अजूनही रखडलेलं आहे. ज्यावेळी पालकमंत्री आता ठणठणीत बरे होतील त्याच्यानंतरच या पुलाचं उद्घाटन केलं जाईल. कळव्याचा हा जो खारेगावचा आरोपी आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून पेंडिंग आहे. या पुलाच्या बांधकामासाठी अनेक वाद निर्माण झाले होते. सुरुवातीला या पुलासाठी अंदाजे 150 कोटी मंजूर करण्यात आले होते. मात्र या पुलाला इतका उशीर लागला की हेच 150 कोटी आता 200 कोटींपर्यंत गेले आहेत आणि आता हा पूल बनून पूर्णतः तयार आहे. ज्यावेळी हा पूल खुला करण्यात येईल त्यावेळीच या खारेगावला असलेलं जे रेल्वे फाटक आहे ते बंद करावं लागेल. मात्र जोपर्यंत पूल खुला करण्यात येत नाही तोपर्यंत फाटक देखील हे बंद करता येणार नाही आणि फाटक बंद करता येत नाही तोपर्यंत पाचवी आणि सहावी मार्गिका ही देखील खुली करता येणार नाही आहे. त्याच्यामुळे या एका पुलावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कळव्याचं, ठाणेकरांचं आणि कळव्याच्या पुढे राहणाऱ्यांचं भवितव्य हे अवलंबून आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीने सांगितले की जयंत पाटील यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन करण्यात येईल. मात्र लोकांची अशी अपेक्षा आहे की उद्घाटन कोणाच्याही हस्ते होऊ दे, मात्र आम्हाला उद्घाटन करून पूल हा वापरण्यासाठी द्यावा किंवा उद्घाटन नंतर करा, आधी पूल आम्हाला वापरण्यासाठी द्या, कारण की ती सध्याची खूप मोठी गरज आहे, खूप मोठी निकड आहे. त्याच्यामुळे राजकारण्यांनी राजकारण बाजूला ठेवत पुलाचं उद्घाटन आधी करावं अशी साधी अपेक्षा हे नागरिक व्यक्त करतायत. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.